ये.
बाबा मला अगोदर आरती करू दे बाबा.
हा आरती करते?
हो बाबा.
हा ठीक आहे, आरती कर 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 मग कर कर कर.
चला बाबा, पचपेवणार आपण अगोदर आपली आरती केली पाहिजे.
हा
आणि आरती आलू गोबी, अगा आरती आलू गोबी, आणि मा बापा बाई काय चालो बी आरती आलू गोबी, बापा बाई काय चालो बी आरती आलू गोबी,
गोपी. हा बाबा बाय काय चालो बिगारती आलू गोबी, बाबा बाय काय चालो बिगारती आलू गोबी,
मा बापा बाई काय चालो बी आरती आलू गोबी, बापा बाई काय चालो बी आरती आलू गोबी.
बाबा बाय काय चालो बिगारती आलू गोबी, बाबा बाय काय चालो बिगारती आलू गोबी.
अगा आरती माया बापा, अगा आरती माया बापा, खाजो खमसून लाता गारती माया बापा, खाजो खमसून लाता गारती माया बापा.
वा वा. हा खाजो कंसोन लाता गारती माया बाबा, खाजो कंसोन लाता गारती माया बाबा. इकडे हे काढ, हे काढ, हे ठेव.
बाबा
तू इकडे रे, तू इकडे पाहिले, हे तिकडे. कुठे गेलता तू?
पचपेढीले
इकडं पकड, इकडे हवे.
पचमेडीले गेलतो बाबाजी.
पद्मिनी गेलता?
हो, हा शुभम बरोबर.
कोणासोबत गेलता? शुभम बरोबर.
हो, वाडीले गेलतो.
तुला माहित आहे काय झालं? नाही नाही, तुला माहित आहे काय झालं? तीन लाख रुपये गेले माय, तू भरून देशील का?
मला नाही माहित. नाही बाबा.
मला सांग,
हो बाबा,
तू कुठं गेलता?
मी बाबा मी पद पद्मिनीला गेलो बाबा.
पद्मिनी गेलता.
हो.
तुझा दात कुठं दाताला मागो ए ए, मारे म्हणू नको, कोणी बुलिंग थांब, मागूनच करून येतो तुमच्यावर.
ए
मला सांग, हे टोपी कुठून आणली?
हे टोपी बाबा किरण किरणवाल्या बाबाची.
टोपी काढ, लवकर काढ. हा मला सांग, हा भगवा याचा आदर करायचा, याला चांगल्या चांगल्या पद्धतीनं काढ, याचा सन्मान करायचा, आपला आदर आहे.
भगवा रंग.
हे ठेव रे. हा तू काढ, हा मला हा ठेव. मला सांग, हे चुनरी कहा से लाया?
आ ये तो चुनरी है बाबा, ये कैसी है प, पता है क्या?
काय की
अरे चुनरिया लचके रे बाबू जरा बचके रे.
ऐसे बाबा एक चुनरी
यायला यायला तुम्ही टाकून दे, यायली यायले.
आणि सोना तेरा धन के रे दिल मेरा बचन गे.
इकडे लवकर, इकडे काढ चुन्नी, काढ काढ लवकर. मला सांग कुठे गेला होता?
मी बाबा पद्मलेले.
हे माळा सारे लोक पाहिले, एवढ्या ठोकर मण्याच्या माळा नाही पाहिल्या.
हो बाबा. हो बाबा, मी माळकरी संप्रदायाचा अध्यक्ष झालो बाबा.
लवकर काढ. अध्यक्ष साहेब माळा काढा, काढा लवकर काढ.
हो.
मले सांग हे का होय बे?
आ हे बाबा
हा काय बे?
पोटफुगी
म्हणजे हे आतेवाला का सोडते का?
पोटफुगी का बाबा?
हा का
का करू का करू का? ओय एक कर माणूस हो. अरे बाबा आ
तू इकडे रे, हे टोपी कुठून आणली? आणि ह्या दुपट्टा हे हार काढ लवकर, लवकर काढ. आणि कुठे राहायचं तिथं निघ लवकर. मा घरी नाही दिसायचं, लवकर निघ, लवकर निघ, नाही तर रप्पट निघ. अबे इकडे मला सांग,
हो बाबा.
इमानदारीनं सांग, तू न तीन लाख रुपयाचं काय केलं?
हो
खरं खरं सांग.
बाबा, तुले खरं सांगतो बाबा.
हा खरं सांगते का सांगते?
हो. का सांगू बाबा?
तू न तीन लाख रुपयाचं काय केलं हे इमानदारीनं सांग.
बाबा तुला खरं सांगतो बाबा.
हा का सांगते?
का सांगू बाबा?
अबे तू न तीन लाख रुपयाचं काय केलं हे मला इमानदारीने खरं खरं सांग.
बाबा तुला खरं सांगतो बाबा.
हा का सांगते?
का सांगू बाबा?
अबे तू सांगते का नाही सांगत तू इकडे? आत्मा खवरून गेली, एक एकर वावर इकलं मी ना. हा
बाबा तुला खरं सांगतो बाबा.
हा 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 हा
त्या त्या बहिणीने मला तुला म्हणून मी आपल्या गलतीने म्हणलो बाबा. खरं सांगून देऊ का बाबा?
हा सांग. तू य तू य तू य एका मुलीवर का
माय माय एका मुलीवर होत पिरम
आणि झेंडा
ज्यांना फलकावलं का तिच्या घरी.
कुठं? मले सांग, अबे एक एकर वावर इकलं, तीन लाख रुपये जाऊन फसवला, आता फायदा कोणता?
अ ह ह बाबा पैसे हरामात नाही गेले, फायदा तुला झाला, फायदा माय झाला.
हा कायचे कायचे कसा?
हा कसा म्हणजे तू सांगू का?
हा हा
पोरीले बाप नाही
हा पोरीले बाप नाही,
आणि मले माय नाही.
पोरीले बाप नाही आणि तुले माय नाही.
हो त्या रांडी तू सांगा.
ठीक आहे.
रट्ट्यानं मारी, लक्षात ठेव.
तीन ई वायले पोरगी जेव्हा आले
आहे घरची खेती होय का?
घरची खेतीमध्ये तशी खुटी ठोकून ठेवलं खुटी.
दहा दहा एकराच्या लोकाले पोरी नाही भेटून राहिल्या ड्युटीवाल्याने.
हा हा
एक एकर होत तेही गेलं तर पोरगी देईन कोण?
बाबा तसे खुटी ठोकून ठेवलं खुटी.
हा खोटी आणि टायमिंग.
हो का? काय
हा
जाते दा कॉलेज बी एम डब्ल्यू.
आणि कॉलेज एक कास्तकाराचे पोरं झेंडे लावता तुम्ही. आम्ही आमची शेती करतो, आम्ही वावर विकतो, तुम्हाला शिकवासाठी पाठवतो आणि तुम्ही हे लावता आम्हाला. आता एक काम कर, पोरीच्या घरी चाल.
हो हो
पोरीच्या ज्या पोरीला पैसे दिले तिने विचारपूस कर, तिनं लग्नासाठी हो भरलं तर ठीक आहे, नाही तर तुला अंबागडाच्या बकऱ्या बाकी होता तो तुलेच कापतो धरून.
हो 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 तू सांगितलं ना बाबा तर मरून जाईन तरी वापस येणार नाही.
चाल बरं तिच्या घरी चाल.
काय बाबा तो पाय मिट्टू, तो पाय मिट्टू.
बिट्टू नको दाखवू, अबे घर दाखव घर.
अरे तो मिट्टूचा पिंजरा अटकवला, तो मला गौरव बोललो.
आ, मी का म्हणतो आवाज तू देते का मी देऊ?
हा शानपणा नाव तू दे.
मी देतो. मी म्हणतो ताई, ए ताई.
ताई
का म्हणू?
चांगला ठसक्यान बोल.
हा ए बाई,
बाई हकाई मेल्या.
हा ए बाई, ए बाई
बाई ए बाई होते का बायको माई?
मागव तुले बायको हो का म्हणून मरू का इथं? चला दुसऱ्याच्या घरी आलो तिले ताई म्हणून आवाज दिला पाहिजे आणि मना सन्मान आवाज दिला पाहिजे. ताई गा ताई म्हटलं माझे ताई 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 गा ताई ग ताई घरी आहे का?
कोण आहे?
नमस्कार.
नमस्कार.
मला नसन ओळखलं?
न- नाही ओळखलं तुम्ही तुम्हाला.
मी बीएमडब्ल्यू कॉलेजच्या चपरासी आहो.
चपरासी आहे.
मी माहिती आहे कायसाठी आलो?
कायसाठी आले? वा, माझ्या पोरीचा नंबर आला असं.
हा माहित त्या बाबा पोरीपेक्षा माय हुशार दिसून राहील.
हो, पोरीचा नंबर आला असेल तेव्हाच आले चपरासी साहेब तुमच्या घरी.
हा तर मी का म्हणतो, तुम्ही म्हणे बरोबर नाही ओळखत, तुमच्या पोरीले पाठवा.
काय म्हणता? नाही. माझ्या पोरीला आवाज देऊन बघते.
हा हा आमच्यासोबत आमच्यासोबत आमचे प्रिन्सिपल सर सुद्धा आलेले आहेत.
प्रिन्सिपल सर सुद्धा आले आहे का?
हा हा हा
हो, बोलवते, थांबा. प्रिया, अगं ये प्रिया. अगं चपरासी साहेब आले, प्रिन्सिपल साहेब आले.
हो
हो, तुझा नंबर आला वाटते.
हो ना, आला ना. मी म्हटलं ना तुझं नाव रोशन करीन, मोठं करीन म्हणून.
हो हो ग, ती गुणाची आहे ग माझी मैना.
हा रोशन केलं बाई.
काय
मले नसन ओळखलं?
नाही?
मले कशी ओळखशील बाई?
हो
माय काम आहे पाणी द्यायचं. चपरासी माणूस आमच्यासोबत प्रिन्सिपल सर आलेले आहे.
बरोबर आहे. प्रिन्सिपल सर पण आले, लवकर बोलवा ना प्रिन्सिपल सरांना.
हा उभं होय. ते म्हणते मले नाही ओळखत. हा
बाबा ते तुला नाही बोलत मध्ये वर
एक काम कर, ठीक आहे बाई.
हा बोला ना.
ग बाई, तू याले ओळखते का?
शुभ्या.
कोण वय गेलो तू चिपकायला गेली त्याला?
अगं कोणीच नाही गो, तो माझा लव्हर आहे.
मग कशी का गेली तिकडे? काय म्हटली तू?
अगं माझा प्रेमिक आहे तो.
मा माझे मा, काय म्हणता हे तू कसं?
कसं म्हणजे?
ए बाई, तुला माहित आहे का काय पिक्चर याच्यामधली?
नाही काहीच माहित.
माझ्या पोरांना तीन लाख रुपये त्या पोरीले दिले.
हे बरोबर आहे, खरं आहे का हे?
विचार लवकर, विचार. दिले?
खरं आहे का?
तिले समोर कर, तिले समोर कर. बाई
हा बोला ना.
दिले का नाही दिले?
हो मला तीन लाख रुपये दिले.
दिले.
हो
त्या माईले का माहिती आहे त्यातला आंबाडीचा भुरका?
हा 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 कशाने?
ए इकडे याचं काम नाही सरून सांड्या.
ए, ए,
काय
ए का
ए,
बाय बाबा, बाय बाबा, बाय बाबा, बाय बाबा,
करशील, का करशील, का करशील, का करशील?
बाबा, ए बाबा, बाबा, ते बाईची जात असून सणानी त्यावर चौतारू चौतारू येते आणि त्यामध्ये का जोर नाही का ग बाबा?
हा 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 जोर नाही बाईची जाते उद्या दिले काय लागला तर रिपोर्ट दिली का करून?
ए माझे मा,
का
हा
ए माझे मा, मा बापाच्या उरावर चौतारू चौतारू लोक जाऊ मा,
मग तुझा बाप कसा आहे ना चौथारू चौथारू?
काही फायदा होणार नाही.
बाय, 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 थांब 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 थांब, तू नवीन नवीन आहे, थांबून जा.
हा समोर बघ.
त्या पोरीला समोर कर. तीन लाख रुपये तुला दिले, त्या मायले सांग दिले काय साठी दिले बाबा?
हो दिले. आई
काय गं?
मला ना इंजिनिअरिंग करायची होती, त्यासाठी मला तीन लाख रुपये दिले.
आता आता आम्ही आता भेटू असेल तर सांगा, आम्ही पुरे सेट
तू थांबे, तू का त्याच्या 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 भावान शिकलीस का?
हा
तुला का आम्ही भाकरी दिसून राहिलो का?
हा या याने मध्ये मोठा सेट, मला मध्ये आकूड सेट.
आम्ही सेठ माणसं दोघंही सेठ. हा आम्ही गावामध्ये मोठे आहोत. मी का म्हणतो तीन लाख रुपये दिले इंजिनिअरिंग साठी. आता दिले माझ्या पोरानं घेतले त्या पोरीनं. आता मी का म्हणायचं आहे, पैसे तर गेले आमचेवाले, माझ्या पोराने पोरगी भेटणार नाही.
काय म्हणायचं आहे? हो
आता पोरगी भेटणार नाही.
हा
शेतकऱ्याच्या पोराले कोणी पोरगी देऊन नाही राहिली आजच्या घडीले.
नाही
माझा पोरगा आहे, तुझी पोरगी आहे. आता प्रेम किती खरं आहे, कारण की प्रेम करतले शेतकऱ्याचे पोरं चालते. आणि जशी लग्नाची बाजू आली का मायबाप म्हणते आम्हाला गव्हर्नमेंट ड्युटीवाले पाहिजे, गव्हर्नमेंट ड्युटीवाले पाहिजे. ती पोरगी का म्हणते याच्यावरती मला हे ऐकू द्या आता. हा तू बाजू हे ए बाई चल बाई, तू बाजू
बाबा तिने साहेब म्हणा पोरीला म्हणा,
बोल.
प्रिया, मी, तू मासी करशील लगन लगन.
शुभ्या तू काय तू तुझ्याशी काय रे? अरे एका पायावर तयार आहे मी लग्न करायला.
काऊन रे? हा झाली तयार हो का? शाबास, काळजी करू नको बाई, त्या इमानदारीची दाद देतो बाई.
हा, बोला ना. हो.
कारण पुराणे लोक सांगत होते का लग्न हे आमच्या जीवनातील अनमोल निशाणी आहे.
नाही ना.
आजकालच्या पोराले पोरगी नाही भेटत हेच मोठी कहाणी आहे.
बरोबर आहे.
पोरीच्या घरी बसल्यावर तुमच्या घरची गाडी, तुमच्या घरची शेती, तुमच्या अंगावरचं सोनं कुठं गेलं? त्याच बैठकीमध्ये त्या पोरीच्या बापाले प्रश्न विचारा, तू का दोन हातावर ताजमहल उभं केलं? जिम्मेदारीपेक्षा पैशाच्या अपेक्षा खूप वाढल्या. आमच्या खेडेगावच्या पोरी शहरात आणि आमच्या खेडेगावच्या पोराले कळावर पाडले. शेतकऱ्याच्या मुलांना मुलगी द्या, शेतीचं महत्व या जगाले कळवा, नाहीतर लवकर एक अभियान चालू होईल, याची पळवा नाही तर मग त्याची पळवा. आणि म्हणून माझा नाव समाप्त झालेला आहे. सोनूबाई गायधनी कार्यक्रमाला सुंदर सुरुवात करतील. मी काय म्हणत आहो?